नमस्कार मित्रांनो, मी अनुर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर महाराष्ट्र असू द्या किंवा देशामध्ये असू द्या, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याची टंचाई खूप भासते आणि अनेक ठिकाणी दुष्काळ पडतो. तर अनेक ठिकाणी जे टँकरनी पाण्याची पुरवठा केला जातो, परंतु ते टँकरचं पाणी भरण्यासाठी लोकांची खूप गर्दी होते. काही आपण दिल्लीतलं घटना पाहिल्या असतील, त्या घटनेमध्ये आपल्याला पाहायला भेटलं की दिल्लीमध्ये जे टँकर यायचे ते टँकरमधलं पाणी भरण्यासाठी लांबच लांब रांगा लागायच्या आणि या रांगा लागायच्या ज्या पद्धतीनं ते खरोखरच आपल्याला पाहिलं की आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येऊ शकतात. कारण ज्या पद्धतीनं आपण शहराच्या ठिकाणी पाणी वेस्ट घालवतो, वाया घालवतो, त्याचा परिणाम कुठेतरी या लोकांना बसतो का, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. तर काही लोकांना जास्त पाणी वापरायला भेटतं किंवा मुबलक पाणी आहे म्हणून कसंही वापरायचं, त्यांना अशा प्रकारची पाणी टंचाई कधी जाणवत नाही. तर अशा लोकांना याचं महत्त्व कळणार नाही. पण ज्या लोकांकडे पाणी नाही, ज्यांना पाण्यासाठी टँकर मागवावे लागतात, वन वन भटकंती करावी लागते, त्या लोकांना पाण्याचा काय उपयोग असतो, पाण्याचा वापर कसा करावा हे त्यांच्याकडून शिकायला पाहिजे. पण मित्रांनो, अशाच प्रकारे जर आपल्या गावामध्ये, शहरामध्ये किंवा एखाद्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जर पाणी भेटत नसेल तर लोकांची भटकंती असतेच, पाण्यासाठी वनवन भटकावं लागतं. आपल्या घरातल्या लोकांना पाणी पुरवण्यासाठी महिला घरातल्या या पाणी भरण्यासाठी निघत असतात. एक एक दोन दोन तीन तीन किलोमीटर, पाच पाच किलोमीटर जाऊन पाणी भेटत नसतं, तरीसुद्धा कुठे ना कुठे पाण्याचा शोध घेऊन घरी पाणी घेऊन येत असतात. पुरुष आपले बिचारे कामावर जातात. काही पुरुष असे असतात की आपल्या महिलांना, आपल्या पत्नीला, आपल्या बहीण असो, आई असो, त्यांना मदत करतात. नसेल जर काय होत तर आपल्याला टँकर मागवल्याशिवाय पर्याय नसतो. तर अशाच प्रकारे दिल्लीमध्ये सुद्धा पाणी टंचाई भासली होती आणि ते पाणी टंचाई भासली तर शासनाकडून टँकरचा व्यवस्थित पुरवठा व्हावा किंवा पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत करावा यासाठी आम आदमी पार्टीकडून आंदोलन करण्यात आलं. आणि हे आम आदमी पार्टीकडून आंदोलन करण्यात आलं, त्या आंदोलकांना पाणी नव्हतं म्हणून त्याने आंदोलन केलं, पण त्याच आंदोलकांवरून पाण्यासाठी केलं होतं आंदोलन, पाणी नाही म्हणून केलं होतं आंदोलन, पण त्यांना सरकारने किंवा केंद्र सरकारने त्यांना पाणी देण्यापेक्षा त्यांच्यावर तर पाण्याचा फवारा केला होता. मग लोकांना पाणी पुरवण्यासाठी तुमच्याकडे पाणी नाही, टँकर पुरवण्यासाठी तुमच्याकडे पाणी नाही, मग लोकांवरती पाणी फवारे करण्यासाठी तुम्ही पाणी कुठून आणलात? जर लोक ज्यांना पाण्याची गरज आहे जर त्यांना प्यायला तुम्ही पाणी देत नसाल, पण तेच पाणी त्यांना आंदोलन करतायत म्हणून त्यांना आंदोलन त्यांचं हटवून टाकण्यासाठी जर त्यांच्यावर खर्च करत असाल तर यापेक्षा मोठं दुर्दैव कोणतंच नाही. म्हणजेच दिल्ली, या दिल्लीमध्ये जर अशा प्रकारे पाण्याचा अपव्यय जर लोकांवरती पाणी फवारण्यासाठी वापर केला जात असेल, लोकांना पिण्यासाठी लोकांना पाणी भेटत नाही म्हणून त्याने आंदोलन केलं, परंतु त्याच्या बदल्यात तुम्ही त्यांना पाणी फवारे मारून त्यांना त्यांचं आंदोलन, त्यांचं उपोषण मागे करण्याचा प्रयत्न करतात, यापेक्षा मोठं दुर्दैव देशामध्ये कोणतं असू शकत नाही. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या अशा या वागणुकीवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा आणि अशा प्रकारच्या प्रकरणावर तुम्ही काय विचार करताय, तुमचं काय मत हे सुद्धा स्पष्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.